माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातील महावीर मंगल कार्यालय या ठिकाणी काँग्रेस कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी त्यांनी भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्यावर टीका केली.
शहरातील महावीर मंगल कार्यालय या ठिकाणी माजी महसूल मंत्री तथा काँग्रेसचे केंद्रीय कार्यकारिणी समितीचे सदस्य बाळासाहेब थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीत जामखेड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष किरण ससाने, नागवडे साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे, ज्ञानदेव वाफारे, काँग्रेसचे युवा नेते रमेश आजबे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शहाजीराजे भोसले, माजी पंचायत समिती सदस्य शरद कारले, काँग्रेस सेवादलचे अध्यक्ष जमीर सय्यद, माणिकराव मोरे, भानुदास बोराडे, अंकुश उगले, शिवाजी काटकर, महिला आघाडीचे अध्यक्ष ज्योतिताई गोलेकर, हिंदुराज मुळे, ॲडव्होकेट महारुद्र नागरगोजे, विशाल लुचे, शंकरराव काशीद, राहुल उगले, ज्येष्ठ नेते गजानन फुटाणे, कुंडल राळेवत, शिवाजी सातव, अशोक पाटील सह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी डॉक्टर सुजय विखेंवर टीका केली.
प्रश्न असा आहे की मी लहानपणापासून निवडणुकीच्या प्रचार सभा अनेक पाहिलेल्या आहेत. पूर्वीच्या प्रचार सभा ह्या पक्षाच्या ध्येय धोरणावर आणि सर्वसामान्यांच्या व्यक्ती केंद्रित विकास मानून सामान्यांचा विकास जास्तीत कसा करता येईल यावर त्या प्रचाराच्या सभा असायच्या. आता या सभा प्रचार करण्याऐवजी, स्वतःचे ध्येय धोरण सांगण्याऐवजी एकमेकावर चिखलफेक करण्याशिवाय ह्या प्रचार सभेत काही दिसून येत नाही. पण त्यांनी त्यांनी कशाने चिखलफेक करू द्या, आपण आपल्या काँग्रेसचा नीती धर्म आहे की सर्वसामान्य हा विकासाचा केंद्रबिंदू मानून या समाजामध्ये रमलेले गांधले तयाशी मिळे आपुला तोच साधू गावान देव त्याची जाणावा या कृतीप्रमाणे काँग्रेस हे धर्मनिरपेक्ष आहे.
काँग्रेस संपली. हे तर जिवंत उदाहरण आहे. महिलांची उपस्थिती बघायची आणि इथं पुरुषांची उपस्थिती बघायची. आणि जे जुने काँग्रेसचे नेते हे सगळे इथंच राहिले, जे चार लोक त्यांच्या मागे लोक नाही ते गेले. आणि ह्याच्या आधी त्यांच्याकडे कधी नाही लोक सुद्धा इथे गोळा झाले नाही त्यांचे. कधी कधी मेळावा घेतला नाही आणि पक्षाचा कार्यक्रम केला नाही. एक तर मी कार्यक्रम त्यांनी केला सुद्धा घराण्याचा कार्यक्रम केलाय. त्यांच्या नाही का भाऊ नाही माझं बॉडी नाही का युवक नाही काय त्यांच्या दुसरे भाऊ
वाहनांना तिकडे घ्यायचं सांगितलं होतं, कार्यकर्त्यांना जामखेडला यायचं सांगितलं होतं, त्या वाहनांना 2-2 हजार रुपये जास्त देऊन आज नगरला फॉर्म भरायला नेले. विखेचं राजकारण बेकार असं आम्ही ऐकून होतो, पण ज्यावेळेस काँग्रेसमध्ये आम्ही दाखल झालो त्यावेळेस आज अनुभव झाला.
की अरे काय, जसं गुलालाच्या ढेपेला मुंगळे मुंगळे जमतात त्याप्रमाणे या ढेपेला मुंगळे जमलेल्या आहेत. पण आता साहेब फक्त आचारसंहिता विधानसभेची लागू द्या, त्यावेळेस अजूनही तुम्हाला प्रवेश झालेले दिसतील.
जर काम करायचं असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये एक चांगलं चित्र जामखेडमध्ये आपण निर्माण करण्याचं काम करून या ठिकाणी आघाडीचा उमेदवार, राष्ट्रवादी पक्षाचा उमेदवार संग्राम जगताप आहे. त्या संग्राम जगतापला अत्यंत मोठ्यात मोठी आघाडी निर्माण करून देण्याचं काम आपण या ठिकाणी करावं. खूप संधी आहे. व्यासपीठावर बसलेल्या मंडळींना सुद्धा या निमित्तानं मी सांगतो, शहाजीराजेंना फक्त तालुका अध्यक्ष केले, बाकीच्यांना जेवढे यादी होईल, जेवढे काँग्रेसमध्ये येऊ शकतील तेवढ्यांना पद देण्याची ताकद आणि क्षमता थोरात साहेबांच्या तुम्हाला सांगतो.
टपरीवाल्याला निवडून देणार आहे. मी म्हणलं असं कसं काय? तो म्हणला, पानावाला चांगला आहे चहावाल्यापेक्षा. म्हणलं कारण सांग. तो म्हणला साहेब पानावाला किमान आपल्याला विचारून चुना लावतो की तुम्हाला किती चुना लावू, यांनी आपल्याला न विचारता चुना लावला. आणि म्हणून असा न विचारता चुना लावणारा माणूस बदलायचा असेल तर त्याची सुरुवात आपण संग्रामपासून केली पाहिजे.
किंवा तुमच्या माध्यमातून संधी मिळते काम करायला, एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून तुमच्याकडे बघितलं जातंय, स्वच्छ कारभार तुमचा म्हणून बघितला जातोय आणि तुमच्याकडून आता अपेक्षाही तेवढ्याच कार्यकर्त्यांच्या आहेत. आणि आता जी जी काही निवडणूक चालली आहे ही निवडणूक विकासाचे मुद्दा धरून चाललेलीच नाही. मी काय केलं आणि मी काय करतो हेच लोकांना दाखवलं जाते. आम्ही किती कोटींचे शिबिर घेतले हे दाखवलं जाते, आम्ही फुकट काय केलं दाखवलं जाते. असं तर काय आमचे ते शिंगवी चष्माकर म्हणून आहे, ते पण लोकांचे मोफत डोळे तपासणी करून दिले. आणि त्यांचा जर आकार काढला तर कमीत कमी 10 लाखावर आकार जाईल. मग शिंगवींनी म्हणायचं का आम्ही मोफत लोकांचे डोळे तपासले. म्हणजे अशी चुकीची दिशाभूल केली जाते विकासातून की बाबा आम्ही मोफत उपचार करतोय. पण हे निवडणूक आल्यानंतर त्यांना कळालं का मोफत करायचं. मग इथून मागे 10 वर्ष का नाही केलं त्यांनी मोफत? हे वेळ काकाचं हॉस्पिटल चालण्याचं माध्यम उभा करायचं चालले साहेब, ते 10 रुपये पार्किंग सुद्धा सोडत नाही. हे नाही सांगत की आम्ही आलेल्या वाहनाचं पार्किंग घेतो म्हणून. कुठलं हॉस्पिटल जिल्ह्यातलं पार्किंग तिथं नाही साहेब.
ते तुमच्याजवळ आल्याशिवाय राहणार नाही. देशाला स्वातंत्र्य महात्मा गांधींनी दिलं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यघटना दिली. गरीब माणसाला काय विचारायला लागलो आपण? गरीब माणसाच्या झोपडीपर्यंत जातो याला कारण या राज्यघटनेनं आपल्याला त्या गरीबाला मताचा अधिकार दिला. गरीबाला आपण विचारायला लागलो, अरे काय तुझं काम काय, काम करून देतो तुला राज्यघटनेबरोबर. नाही तर गरीबाला कोणी विचारलं नसतं. ती राज्यघटना जपायची आपल्याला. आणि ते लोकशाही जपायची असेल, राज्यघटना जपायची असेल आपली, तर आपल्याला काँग्रेस शिवाय पर्याय नाही. ही वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. जिथं आता मोदींच्या बाबतीत बोललं गेलं, खूप आश्वासन दिले, खोटी नाटी आश्वासन, एवढे भरभरून आश्वासन दिले, त्यावेळी ते 14 सालचे भाषण आता पुन्हा मोबाईलमध्ये आपल्याला ऐकायला मिळतात. आता मोदींचं भाषण ऐका, तर 14 सालच्या आश्वासनावर एक शब्द बोलायला तयार नाही.
काही बोलायला तयार नाही. जे पाहिजे ते मंजूर होतं त्यावेळेस, आता एक शब्द बोलायला तयार नाही. वस्तुस्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे. आता कुठली इतकी गडबड झालेली आहे. राफेल जे विमानाचा घोटाळा झाला, किती हजार कोटीचा घोटाळा आहे? 60,000 कोटीचे विमान खरेदी केले, 30,000 कोटीच्या रिलायन्सलाच देणार गेला, रिलायन्स अंबानीला. अजूनही मोदींनी त्याचं उत्तर दिलेलं नाही. तुम्ही पहा, घोटाळा एवढा मोठा आहे की त्याचं उत्तर सुद्धा ते देऊ शकत नाही. वस्तुस्थिती आहे. तुम्हाला पहा की रिझर्व्ह बँकेच्या बाबतीत घोटाळा आहे, सीबीआय सारख्या चौकशी यंत्रणेमध्ये आता अडचणी निर्माण झालेल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी जीएसटी आलं, जीएसटी शिबिर चालले, तिकडून खूप मोठ्या प्रमाणात यंत्रणा आली. आता कमीत कमी प्रत्येक गावामध्ये तुमच्याकडे काहीतरी माणसं असतील, गाव आहे ना? तालुक्यात किती आहेत? हा, खूप माणसं आहेत. तालुक्यात किती आहेत? 200-300 माणसं आहेत लक्षात. आता हे 200-300 माणसं फिरतायत. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, जिथं भेटतील ना त्यांना विचारायचं, बाबा तू तिकडून इकडं आला, मला सांग की तू कुठं काम करतो तिथं? तो म्हणा बाबा कारखान्यात करतो. म्हणा तुझे किती महिने पगार झाले नाही इथं? शेतकरी कार्यकर्ता असेल ना तर त्याला विचारायचं, तुझ्या ऊसाचं पेमेंट मिळालं का? तिथं पगार नाही, इथं फिरतो, तू काय सांगणार आहे आम्हाला? तुझं चांगलं चाललंय का? हा प्रश्न त्याला विचारला पाहिजे. तुम्हाला खरं सांगतो का? हा प्रश्न त्याला विचार. आणि याच्या व्यतिरिक्त लक्षात ठेवा, याला यंत्रणा म्हणतात, यंत्रणा. तुम्हाला सध्या खूप मोठे फोटो दिसतात, खूप गर्दीची गर्दीची, हे सगळे फोटो ही यंत्रणा गोळा करते माणसं. तुमच्या गाड्या, तुम्ही चार गाड्या तुमच्या गेल्या होत्या, त्या पळून गेल्या बघ. ही यंत्रणा प्रकार यंत्रणा. तुमचं ज्यावेळेस सोसायटी ग्रामपंचायतीची निवडणूक लागेल ना, पुन्हा ही यंत्रणा येते. तुमचे पॅनल तुमचे पॅनल बाजूला राहतील, यांचा तिसरा पॅनल उभा राहील. तुम्हाला काम नाही करू द्यायची.
कुणीही जाऊ नये, जेवणाचं उत्तम सोय केलेली आहे.
प्रतिनिधी किरण रेडेसह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan News, जामखेड.